नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी काय करते याच्यावरून तुम्ही अंदाज म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की आज मी काय करते. तर आज आहे हरतालिका. तर हरतालिकेच्या व्रताची पूजा आता इथं मी मांडणार आहे. तर सर्व तयारी जी आहे ना ती मी कालच करून ठेवलेली होती. म्हणजे आमच्या इथं असं म्हणतात की ज्या दिवशी आपलं व्रत आहे किंवा कुठली आपण पूजा करणार आहोत त्या दिवशी कुठलं म्हणजे झाडाचं पान किंवा फूल तोडू नये. तर त्याच्यासाठी मग मी आदल्या दिवशीच तयारी करून ठेवलेली. तर हरतालिकेच्या व्रताच्या पूजेसाठी मी म्हणजे आपल्याला आगाडा, हराळी हे लागतं, नंतर फुलं लागतात, पांढरी फुलं, बेलाची पानं हे सर्व लागतं. तर ते सर्व साहित्य जे आहे ते मी कालच आणून ठेवलेलं होतं, व्यवस्थित तोडून एका कॅरीबॅगमध्ये ठेवलेलं होतं. आणि वाळूसुद्धा मी कालच आणून ठेवलेली होती. ती थोडीशी ओली करून घेतली आणि याची पिंड करून घेते. तर पिंडीचं जे म्हणजे आपलं जे पाणी जे पिंडीचं असं खाली येतं ते ती साईड उत्तरेकडे करायची असते, म्हणून मी त्या पद्धतीने इथं केलेलं आहे. तर तुम्ही कशी पूजा मांडता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मी आपली साधी सिंपल अशी पूजा मांडते. पिंड काढते वाळूची आणि त्याच्या कडेला नंदी, गणपती, पार्वती माता हे सगळं त्याच्या कडेला काढते. म्हणजे आहे अशी प्रतिकृती नाही आली तरी चालतं, फक्त आपलं एक म्हणजे आपण पूजा पहिल्यापासून जी परंपरा आहे त्या पद्धतीने केलं तरी चालतं. तर इथं मी अष्टगंध, तांदूळ सर्व काही घेतलेलं होतं. तर सर्वात पहिल्यांदा गणपतीची पूजा तिथून मी चालू केलं, कारण आपण बघा कोणतेही कार्य करताना सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा करतो, गणपतीची आरती करतो. तर मग मी अगोदर गणपतीची पूजा केली आणि नंतर मग बाकी सगळे पार्वती माता आहे, महादेवांची पिंड आहे. तर बेल तर काय मला लांब जावं लागत नाही, इथं दारातच बेल आहे, खूप मोठं झाड आहे. आता त्या झाडाला बघा 10 वर्ष झालेली आहेत, कारण आरू खूप छोटी होती त्यावेळेस ते आम्ही झाड लावलेलं होतं. तर आरू आता जेवढं आरूचं वय तेवढं त्या झाडाचं वय असं झालेलं आहे. तर 10 वर्ष झाली आता त्या झाडाला आणि खूप मोठं झालेलं आहे ते झाड. त्यामुळं आम्हाला श्रावण महिन्यात ते कुठं असं म्हणजे बाहेर जावं लागत नाही. तर महादेवांसाठीची विभूतीसुद्धा मी आणलेली होती. तर छोटे छोटे तुकडे विभूतीचे आमच्या इथं आता भेटतात, तर ते मी आणलेले होते. आणि सर्व काही तयारी केल्यामुळे पूजा ही आहे ना ती पटपट झालेली. बाकी माझं झाड लोट, स्वयंपाक, भांडी वगैरे सगळं झालेलं होतं. कपडे तेवढे धुवायचे राहिलेले होते, पण म्हटलं चला अगोदर देवपूजा करायची, पूजा करायची आणि नंतर मग कपडे धुवायचे. कारण आम्ही इथं हरतालिकेच्या व्रता दिवशी ना म्हणजे सुवासनी बायकासुद्धा हळदी कुंकाला बोलवतो. पूजा झाली का आपली व्रताची कहाणी वाचायची, आरती करायची आणि नंतर मग सुवासनी बायकांना बोलवायचं, त्यांच्या ओटीत केळं द्यायचं. म्हणजे केळंच नाही असं कोणतंही फळ आम्ही त्यांच्या ओटीत देतो. तर असं इथं आम्ही महिला करतो सगळ्या. मग ते पण करायचं होतं आणि कपडे काय मग नंतर धुतले तरी चालतात, म्हणून अगोदर पूजा. आणि पूजा अशा पूजा ज्या आहेत ना त्या सकाळच्याच छान वाटतात. तर मी खूपच लवकर ही पूजा माझी झालेली आहे आणि लवकर मी उठलेले, त्याच्यामुळे सगळं काम लवकर झालेलं आहे. लवकर उठून केल्यामुळं माझं हे काम वेळेत झालेलं आहे. अगदी आत्ताच असं सकाळ फक्त झालेले तोपर्यंत माझं सगळं काम झालेलं आहे. पूजासुद्धा तयार म्हणजे मांडून झालेलीच आहे. आता फक्त कथा एक वाचायची आणि नंतर मग आरती म्हणायची. मग पूजेसुद्धा होते. तर पांढरे फुलंसुद्धा मी आणलेली, कारण महादेवाला पांढरं फुल विशेषतः धोत्र्याचं फुल लागतं, पण ते काय मला मिळालं नाही, म्हणून मी पांढरी फुलं आणलेली आणि त्याची सजावट करत होते. तर छान अशी मी या पांढऱ्या फुलांची सजावट केली आणि ही सजावट अशी उठून दिसत होते, कारण खाली जो ब्लाऊज पीस मी ठेवला आहे तो लाल कलरचा आहे आणि त्याच्यावरती पांढरी फुलं एकदम छान अशी सजावट दिसत होती. तुम्हाला फायनलसुद्धा दाखवते पूजा एकदम, म्हणजे दरवर्षीच मी अशीच पूजा मांडते. तुम्ही कशी मांडता किंवा माझ्या पूजेमध्ये काही चुका असतील तर त्यासुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आणि कमेंटमध्ये मग मलासुद्धा म्हणजे तुमची मतं मलासुद्धा जाणून घ्यायला नक्की आवडतील. आणि उरलेली जी बेलाची पानं फुलं आहेत ती मी एका कॅरीबॅगमध्ये नंतर परत भरली, कारण कोणाला पाहिजे असेल तर ते येतात महिला. मग झाडाची तर काय आपण तोडत नाही, मग ही शिल्लक असलेली द्यायची, कारण अशी तर इकडं आता नंतर आपण पाण्यातच सोडतो, त्यापेक्षा ज्याला नाही त्याला दिलेलं बरं असतं. मग नंतर मग मी सगळं पूजा मांडून झाल्यानंतर इथलं सगळं आवराआवर केली. तर बघा इथं नंतर मग रांगोळी काढायची राहिलेली, तर ती रांगोळी काढली. तर रांगोळी बरोबर माझं पूजेचं जे ताट आहे ना ते बसावं या मापाची मी रांगोळी काढते, म्हणजे गोलाकारमध्ये काढते आणि बरोबर त्याच्यामध्ये पूजेचं ताट ठेवते. तर या पद्धतीनं मग मी रांगोळी काढते आणि ताटाला पण छान असं वेगळं असं लुक येतो मग. आणि 5 बोटानं मी इथं रांगोळी काढते. मला 2 बोटाने सुद्धा रांगोळी येते आणि 5 बोटाने पण रांगोळी येते, पण जास्त माझं प्रॅक्टिस 5 बोटानेच आहे, त्यामुळं मी पटपट अशी 5 बोटाने रांगोळी काढली आणि नंतर पूजेचं जे ताट आहे ते तिथं ठेवून दिलं. नंतर अगरबत्ती लावली आणि नंतर आपल्या आरतीच्या वेळी मी धूपसुद्धा लावते. तर छान असं पूजा झाली, प्रसन्न वाटत होतं. आज काय उपवासच होता, तर मी या उपवासाला काही भगर खिचडी असं काही खात नाही, फक्त फळं दूध एवढंच खाते. तर त्याच्यामुळं मग लगेच पूजा झाली का आपलं कपडे वगैरे धुवायचं. तर बघा छान अशी इथं मी रांगोळी काढलेली मस्त अशी आणि ही फुलांची सजावट वगैरे बघा. तर पांढरी फुलं बघा बरं किती उठून दिसत आहेत. आणि इथं ही देवपूजासुद्धा मी करून घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर मला आता गौरीच्यासाठी फराळाचं पण करायचं होतं.
तर बघा मैत्रिणींनो, आता गणपती येत आहेत, तर गणपतीसाठी फराळाची माझी तयारी चालू आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल बघा, हे शंकरपाळ्याचं मळते, पलीकडे बघा चिवड्याचं सगळं काढून ठेवते, कढीपत्ता आरूला आणायला सांगितलंय. आणि
कसा वाटला मैत्रिणींनो आजचा ब्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझं इथं फराळाचं चालू आहे, करंजी आणि शंकरपाळीचं. तर अजूनही तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंटमध्ये सुद्धा मला तसं सांगा. आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.